तुझ्यासाठी काय बनवते?
मी आज तुझ्यासाठी टोमॅटो सूप बनवते. टोमॅटो सूप.
तुम्हाला तू.
नमस्ते मंडळी, थंडीच्या दिवसात गरमागरम टोमॅटोचं सूप पिण्याचा आनंद जो काही असतो औरच असतो ना. माझ्या बाळाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकतात तुम्ही. आज आपण बनवणार आहोत चविष्ट आणि आरोग्यासाठी उत्तम असं टोमॅटोचं सूप, जे आपल्या शरीराला गरमाई तर देईलच आणि चवलाही तृप्त करेल. चला तर मग बघूया, या खास हिवाळी रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी तीन फ्रेश टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो आपल्याला उकळण्यासाठी मी कुकरमध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. या पाण्याला आपण उकळी येऊ देऊ, तोपर्यंत मी टोमॅटोचा जो मागचा देठाचा भाग आहे तो काढून घेते आहे ह्या प्रकारे, म्हणजे आपले टोमॅटोचे साल आहे ते लवकर निघतील. आता पाणी देखील उकळलेलं आहे. उकळत्या पाण्यामध्ये आपण जे टोमॅटो ठे टाकणार आहे तो जो सालाचा भाग आहे तो वरतून ठेवायचा आहे, म्हणजे आपले साल आपल्याला पटकन काढता येईल. या आपण कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेऊ. आता कुकरच्या शिट्ट्या होता तोपर्यंत मी ब्रेड क्रिस्पी करून घेते आहे. त्यासाठी मी जे ब्रेडच्या ब्रेडचा जो साईडचा भाग आहे ब्राऊन कलरचा तो काढून घेते आहे. बघू शकतात तुम्ही या प्रकारे. आणि आपल्याला छोटे छोटे स्क्वेअरमध्ये तुकडे करून घ्यायचे आहे. आता सगळे एकसारखे करायचे, म्हणजे तळताना ते कमी जास्त तळले जाणार नाही. आता ब्रेड क्रिस्पी तळण्यासाठी मी कढईत तेल घालते आहे. तेल आता गरम झालं आहे. हे तळताना आपल्याला ते हळूहळू तळायचे आहे आणि गोल्डन कलरचे होईपर्यंत तळायचे. आता आपले ब्रेड क्रिस्पीला छान गोल्डन कलर आला आहे. सगळं आपलं आता सगळं ब्रेड क्रिस्पी तळून झालेली आहे आणि कुकर देखील थंड झालेला आहे. आता टोमॅटोची मी सर्व साल काढून घेते आहे. बघताय ना तुम्ही किती इझिली साल निघतं आहे आपलं. आता आपल्याला याची प्युरी बनवून घ्यायची आहे. कन्सिस्टन्सी मी या प्रकारे ठेवलेली आहे. मी आता दोन चमचे तूप घालते. त्यात मोहरी आणि जिरं घालून मस्त फोडणी दिलेली आहे. ते छान तडतडतं आहे. आता आता आपण लसणाची आणि हिरवी मिरचीची फोडणी दिली. आपल्याला लसूण असा गुलाबीसर होईपर्यंत तळायचा आहे. आता प्युरी घालूया आपण यात. मिरीपूड घातल्यामुळे सुपाला मस्त टेस्ट येईल आपल्या. हे आता सर्व मिक्स करून घेऊ, छान ढवळून घेऊ आपण. चवीनुसार मीठ घालायचे. गोड आंबट चवीसाठी मी थोडा गूळ आणि घालते. तुम्हाला हवं तर तुम्ही साखर देखील घालू शकता किंवा तुम्ही गूळ साखर दोघं देखील घालू शकता थोडे थोडे.
लाल तिखट थोडा चटपटीतपणा येण्यासाठी घालते आहे मी. आता याला आपण मस्त उकळी येऊ देऊ दोन पाच मिनटं. असं आपलं मस्त टोमॅटोचं सूप आता रेडी आहे. हे मस्त टोमॅटोचं सूप आता ब्रेड क्रिस्पीसोबत तुम्ही एन्जॉय करा. हिवाळ्यात सूप हा आरोग्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे आणि चवीसाठी देखील. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुमच्या घरी नक्की करून बघा थंडीमध्ये आणि लहान मुलांच्या हेल्थसाठी देखील खूप छान असतं. माझं बाळ किती एन्जॉय करते हे तुम्ही तर बघू शकतातच आणि तुमचा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. तर चला भेटूया लवकरच. Bye bye, take care.
कसे काके?